City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
माझी वसुंधरा चार पॉईंट शून्य अंतर्गत शेंदुर्णी नगर पंचायतला पुन्हा पुरस्कार. महाराष्ट्र राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाने माझी वसुंधरा अभियान चार पॉईंट शून्यचा निकाल जाहीर केला असून पंधरा ते पंचवीस हजार लोकसंख्या गटात जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी नगरपंचायतने नाशिक विभागात प्रथम व राज्यात नऊ क्रमांक मिळवला आहे. यामुळे ह्या नपला पंच्याहत्तर लाख रुपयाचे बक्षीस जाहीर झाले आहे. या पुरस्कारामुळे शेंदुर्णी शहराचा डंका पुन्हा वाजला आहे. पृथ्वी, वायू, जल, अग्नी आणि आकाश या निसर्गाशी संबंधित पंचतत्वावर आधारित माझी वसुंधरा अभियान राज्यात दोन हजार वीस पासून राबवण्यास सुरुवात झाली आहे. यापूर्वीही शेंदुर्णी नपने माझी वसुंधरा दोन पॉईंट शून्य अंतर्गत दोन कोटीचं बक्षीस मिळवून शेंदुर्णी शहराचं नाव राज्यात, देशात नेहमीच उंचावले आहे. यावेळी मुख्य अधिकारी विवेक धांडे यांनी या पुरस्काराचं स्वागत केलंय. माझी वसुंधरा अभियानामध्ये दोन वेळेस पुरस्कार प्राप्त करून असा उपक्रम करणारी शेंदुर्णी नगर पंचायत ही जळगाव जिल्ह्यातील एकमेव स्थानिक स्वराज्य संस्था ठरली आहे. शेंदुर्णी नपने माझी वसुंधरा चार पॉईंट शून्य अंतर्गत एकूण आठ हजार शंभर पैकी पाच हजार दोनशे एकोणऐंशी गुण मिळवले आहेत. उपक्रमाअंतर्गत मिळालेल्या बक्षिसांच्या रकमेतून निसर्गाच्या पंचतत्वांचे संरक्षण, संवर्धन व जतन करण्यासाठी उपाययोजना राबवायच्या आहेत. जाहीर झालेल्या बक्षीस पन्नास टक्के रक्कम निधी अर्थसंकल्पित झाल्यानंतर तात्काळ संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांना दिली जाणार आहे, तर उर्वरित रक्कम सविस्तर प्रकल्प अहवाल शासनाला सादर केल्यावर मिळणार आहे. शेंदुर्णी नप भविष्यात अनेक पुरस्कार प्राप्त करेल असेही ते म्हटले. सदर अभियान यशस्वी करण्यासाठी माझी वसुंधरा प्रमुख लोकेश साळी यांनी प्रयत्न केले. सिटी इंडिया न्यूज साठी जळगाव जिल्हा प्रतिनिधी श्रीकृष्ण चौधरी सर, जळगाव.